नमस्कार. आज मी तुम्हाला भक्ती, आशा आणि कृपेची एक गोष्ट, पण प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे. सूर्यदेवाची कथा. ही आज तुम्ही नीट ऐका. पहाटेची वेळ. आकाश हलकं गुलाबी होतं. एक साडी नेसलेली साधी बाई अंगणात उभी राहिली. प्रत्येक रविवारी ती आई पहाटे उठून शुद्ध मनाने सूर्यदेवाला नमस्कार करत असे. हातात पाणी, गूळ आणि तांदूळ घेऊन ती अर्घ्य अर्पण करत असे. तिच्या चेहऱ्यावर भक्ती आणि शांती दिसत होती. आई अर्घ्य देत असते. तिच्या मांडीवर तिचा छोटा मुलगा झोपलेला असतो. तो आजारी असतो. आई एका हाताने अर्घ्य देते आणि दुसऱ्या हाताने मुलाला हलकेच कुरवाळत असते. त्या दिवशी तिचा मुलगा खूप आजारी होता. तापाने थरथरत होता. पण तरीही ती आई थांबली नाही. ती म्हणाली, हे सूर्यदेवा, माझ्या बाळावर तुझं तेज पसरू दे, त्याला पुन्हा आरोग्य मिळू दे. अश्रू तिच्या डोळ्यातून वाहत होते, पण श्रद्धा मात्र मजबूत होती. आकाशात सूर्य तेजाने चमकत होता. त्यांचा प्रकाश आई आणि मुलावर पडत होता आणि सूर्यदेवाच्या प्रकाशाने मुलगा हळूहळू डोळे उघडू लागतो, हसतो आणि त्याचा ताप ओसरलेला असतो. आईचे डोळे आनंदाने, कारण श्रद्धा कधीच व्यर्थ होत नाही. सूर्यदेवावर मनापासून विश्वास ठेवून जो व्रत करतो त्याला आरोग्य, तेज आणि आशीर्वाद नक्कीच मिळतो. आईची भक्ती आणि सूर्यदेवतेची सूर्यदेवतेची कृपा हे उत्तम उदाहरण आहे. तर तुम्हाला हे आता चॅनेल जर माझा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.